जर तुम्ही संमती घेतले नाही, ऑन the spot तुम्ही जर काही डिसिजन घेतले तर नक्कीच तिला काहीतरी अवघडल्यासारखं वाटेल आणि तिचं जितकं कॉपरेशन तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये पाहिजे तितकं मिळू शकत नाही. की तुम्ही तुमची प्रॉपर जे तयारी करायला पाहिजे ती तयारी करत नाही. जे प्रॉपर तुमच्या पार्टनरची इन्व्हॉल्वमेंट करून घ्यायची असते ती करत नाही. तुमचं कसं असतं की डायरेक्ट तुम्हाला अटॅकिंग करायची सवय पडलेली असते. यांच्यामध्ये लैंगिक समस्या उद्भवतात, जसे की Erectile dysfunction म्हणा किंवा Premature ejaculation हे समस्या उद्भवू शकतात. कसं असतं मित्रांनो की लैंगिक समस्या म्हटलं ते एकट्याच्या नसतात, त्या दोघांच्या पण असतात. नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या ओव्हरऑल हेल्थला महत्त्व देता त्याचप्रमाणे लैंगिक स्वास्थ्याला किंवा लैंगिक हेल्थला तुम्हाला महत्त्व देणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की लैंगिक आयुष्यामध्ये तुम्ही जर सुखी आणि समाधानी असाल तरच तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी टप्पा गाठू शकता. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की लैंगिक समस्यामध्ये सगळ्यात चांगलं जर म्हणजे इन्व्हॉल्व म्हणजे टॉनिक असेल ते आहे आपल्या पार्टनरची इन्व्हॉल्वमेंट. आणि आपल्या पार्टनरची इन्व्हॉल्वमेंट करून घेणं ही पण एक आर्ट असते आणि त्याच विषयी आपण आज या व्हिडिओद्वारा थोडक्यात सायंटिफिक आणि एज्युकेटेड इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच वेळा माझ्याकडे जे पेशंट येतात त्यांची जेव्हा मी हिस्ट्री घेतो तर कुठेतरी मला असं जाणवतं की यांचे जे पार्टनर आहे त्यांच्या पार्टनरची प्रॉपरली हे इन्व्हॉल्वमेंट करून घेत नाही आणि त्यांच्यामुळं यांच्यामध्ये लैंगिक समस्या उद्भवतात, जसे की Erectile dysfunction म्हणा किंवा Premature ejaculation हे समस्या उद्भवू शकतात. कसं असतं मित्रांनो की लैंगिक समस्या म्हटलं ते एकट्याच्या नसतात, त्या दोघांच्या पण असतात. कारण लैंगिक आयुष्य आपण सुखी आणि समाधानी दोघांनी पण जगायचं असतं आणि त्याच्यातून दोघांनाही पर्याप्त सुख भेटलं पाहिजे, समाधान भेटलं पाहिजे आणि दोघांनाही ऑर्गॅझम मिळाला पाहिजे. हाच आपला प्रत्येक कामकिडीच्या वेळा आपला हेतू पण असायला हवा. तर मित्रांनो, की बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही तुमची प्रॉपर जे तयारी करायला पाहिजे ती तयारी करत नाही. जे प्रॉपर तुमच्या पार्टनरची इन्व्हॉल्वमेंट करून घ्यायची असते ती करत नाही. तुमचं कसं असतं की डायरेक्ट तुम्हाला अटॅकिंग करायची सवय पडलेली असते, तुम्हाला लवकर उरकण्याची घाई पण असते. तर मी म्हणतो की लैंगिक आयुष्य जर जगायचं असेल किंवा बेडवर जर चांगलं आयुष्य तुम्हाला घालवायचं असेल तर नक्कीच तुम्हाला घाई करून बिलकुल परवडणार नाही. कारण की अति घाई ती नक्कीच तुमच्या म्हणजे लैंगिक आयुष्यामध्ये काही काही अडथळे निर्माण करू शकते. तर घाई न करता पहिले आपल्या पार्टनरचा मूड ओळखा. तिचा जर मूड नसेल तर काही सेक्सी टॉक करा. सेक्सी टॉक केल्यानंतर तिला थोडंसं म्हणजे जाणीव द्या की आज आपल्याला नवीन प्रकारे कसं कसं काय करायचं आहे आणि त्याचंही तुम्ही त्यांची त्यांच्याकडून तुमची थोडी तयारी करून घ्या. कारण की जर तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला ओरल करायचं असेल किंवा ब्लो जॉब करायचा असेल किंवा क्युनिलिंगस करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला पूर्वकल्पना देणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्यांची पार्टनरची संमती पण घेणं गरजेचं असतं. जर तुम्ही संमती घेतले नाही, ऑन the spot तुम्ही जर काही डिसिजन घेतले तर नक्कीच तिला काहीतरी अवघडल्यासारखं वाटेल आणि तिचं जितकं कॉपरेशन तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये पाहिजे तितकं मिळू शकत नाही. तर लैंगिक आयुष्यामध्ये आपल्या पार्टनरचं कॉपरेशन खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही लक्षात घ्या. जितकं चांगलं कॉपरेशन तुम्हाला मिळेल तितके तुम्हाला चांगले इरेक्शन येतील आणि तितका जास्त वेळ तुम्ही बेडवर नक्कीच घालवू शकता. तर जितका तुम्ही बेडवर टाइम जास्त म्हणजे घालवसाल, म्हणजे इन शॉर्ट जितकं चांगलं तुम्ही फोरप्ले करून तुमच्या पार्टनरला उत्तेजित करून घे देणार आणि तिची इन्व्हॉल्वमेंट करून घेणार, तितके तुमचे जे कामकीड असते ते परिपूर्ण आणि समाधानी होऊ शकते. तर या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, ह्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि फक्त आणि फक्त अश्वगंधा शिलाजीत खाऊन तुमचं लैंगिक आयुष्य बळकट करण्याचा जर एक केविलवाणा तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर मित्रांनो तुम्ही इथं चुकता. कारण की बऱ्याच वेळा काय असतं की घरामध्ये काही छोट्या मोठ्या किरकिरी होतात, काही होतात आणि आपल्या पार्टनरचा केव्हा केव्हा मूड नसतो. आपला तर मूड केव्हाही बनून जातो, पण पार्टनरचा मूड नसेल तर त्या दिवशी तुम्ही न केलेलं बरं. पण जर कर-, करत असाल तर तिची इन्व्हॉल्वमेंट आणि तिची तयारी तुम्ही करून घ्या, कारण की हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे करताना नक्कीच तुमच्या पार्टनरला सगळ्या गोष्टीची कल्पना जर दिली तर तिच्या मनापासून ती जर तयार झाली तर अतिउत्तम. तर मित्रांनो, अशाच काही चांगल्या व्हिडिओसाठी किंवा टिप्ससाठी नक्कीच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून रोज तुम्हाला दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.